Audio Jungle.
जव्हारमधील अतिदुर्गम खेडेगावात शिक्षण झालेल्या राजेंद्र पवार यांनी त्यांच्या कार्यकाळात ग्रामीण भागातील कोणताही कोपरा अंधारा राहणार नाही यासाठी सातत्याने प्रयत्न केले. त्यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना महावितरणच्या माध्यमातून प्रकाशाची वाट दाखवून प्रगतीची दारे खुली करून दिली आहेत, असे गौरवोद्गार ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी काढलेत. ज्ञान फाउंडेशन पुणेतर्फे महावितरण पुणे परिमंडलचे मुख्य अभियंता राजेंद्र पवार यांना ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते ग्राहक सेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. पत्रकार भवन सभागृहात झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर ज्ञान फाउंडेशन पुणेचे अध्यक्ष मनोहर कोलते, उज्ज्वला राजेंद्र पवार आणि पंकज महाराज गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ग्रीन वर्ल्ड प्रकाशनातर्फे गौतम कोतवाल लिखित राजेंद्र पवार एक प्रकाश झोत या पुस्तकाचे आणि वेदांत प्रकाशनतर्फे मनोहर कोलथे लिखित आणि संकलित मनोहर विचार भाग दोन या पुस्तकाचे तसेच वर्षा पब्लिकेशनतर्फे डॉक्टर विठ्ठल सोनवणे संपादित वसंत वर्षा या त्रैमासिकाचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर श्रीपाल सबनीस म्हणाले की राजेंद्र पवार यांनी सातत्याने सद्विचार आणि सत्कृत्याची पेरणी केली. त्यांच्या या कृतीमुळेच महावितरणला एक उज्ज्वल चेहरा प्राप्त झाला आहे. पुरस्काराला उत्तर देताना राजेंद्र पवार म्हणाले की गेल्या सत्तावन्न वर्षाच्या माझ्या आयुष्यात ठाई ठाई संघर्ष होता, पण माझ्यातील हुशारी माझ्या आईवडिलांना जाणवल्यामुळे त्यांनी माझ्या शिक्षणाला आणि अभ्यासाला महत्त्व दिले. त्यामुळे आमच्या गावातील एका शिक्षकांकडे उपलब्ध असलेल्या विजेसाठी त्यांनी प्रतिमहा पाच रुपये देऊन संध्याकाळी सहा ते अकरा या वेळेत मी त्यांच्याकडे अभ्यास करण्यासाठी जात असे. तो दिवा कायम माझ्या मनात बिंबवला गेला. त्यामुळे मी माझ्या सेवाकाळात ग्रामीण भागातील कोणताही कोपरा विजेशिवाय अंधारी राहू नये म्हणून कायम प्रयत्नशील राहतो. यावेळी पंकज महाराज गावडे, ग्रीन वर्ल्ड प्रकाशनातर्फे गौतम कोतवाल आणि डॉक्टर विठ्ठल सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले.
ज्ञानसंपन्न अशा प्रकारच्या सहा वर्षाची तपश्चर्या असणाऱ्या विठ्ठल सोनवणे यांच्या संपादनाखाली सिद्ध होणाऱ्या या अंकाचं प्रकाशन त्यांनी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर सबंध कार्यक्रमामध्ये या वसंत वर्षामध्ये त्यांनी सबंध विठ्ठल मनोहर सोनवणे यांचं च-, शब्दचित्र त्यांनी घेतलेलं आहे. त्याचबरोबर प्रकाश रोकडे यांचं घेतलेलं आहे. दोन सामाजिक कार्यकर्ते घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे जामखेडकर राजगुरू यांच्या प्राच्यविद्या संदर्भातलं लेख त्याच्यात आलेले आहेत.
शब्बीर शेख नावाचा एक अहमदनगरचा मुस्लिम लेखक आहे, त्यांनी नगरच्या जिल्ह्याचा सांस्कृतिक इतिहास त्यांनी त्यामध्ये मांडलेला आहे, शब्दचित्र लिहिलेलं आहे, त्यांच्यावर मी लिहिलेला आहे, तो लेख त्यांनी त्यात घेतला आहे. बौद्ध समाजातले प्रकाश रोकडे यांच्या संदर्भातलं सुंदर अशा प्रकारचं लेख त्याच्यात आलेलं आहे. म्हणजे संस्कृती, बहुसांस्कृतिक एकता सिद्ध करण्याच्या दृष्टीनं हे लेखन आणि हे संबंध संपादन अत्यंत महत्त्वाचं आहे. सहा वर्षाच्या तपश्चर्येमध्ये चोवीस अंक निर्माण करणारे व आपले विठ्ठलराव या ठिकाणी आमच्या मनोहर कोलतेंनी सन्मानित केलेले आहे. त्याचबरोबर मनोहर कोलतेंनी चार ते पाच पहाटे चार वाजता उठून पहिल्यांदा सुविचार निर्माण करणं, एक सुंदर अशा प्रकारची सकाळ जावी, सुंदर सगळ्यांचा महाराष्ट्राचा दिवस अत्यंत प्रकाशमान तर व्हावा हे राजेंद्र पवार तो प्रयत्न करतात. हा माणूस आपल्या ज्ञानाच्या विचारानं, सुविचारानं सबंध महाराष्ट्राची संस्कृती सुंदर व्हावी, आनंदी घडावी यासाठी एक सुंदर विचार देतो. आजचा सुविचार मला वाटतं माझं तुझं असं आपण करत राहतो, पण तुझंही माझं आणि माझंही तुझं अशा प्रकारची एकात्मता सांगणारा सुविचार मनोहर कोलतेने या ठिकाणी मांडलेला आहे.
मी मला मोठं व्हायचं नाहीच आहे, मी मुळातच मोठा आहे असं मी मानतो. मी जेव्हा ज्युनियर इंजिनियर होतो तेव्हापासून मानतो, कारण त्या पद्धतीने काम करत आलो आहे आणि जगासमोर प्रेझेंट होत आलेलो आहे. जे लोक करतात तेच समाजापुढे प्रेझेंट होऊ शकतात. उगीच कोणी समोर येऊन समोर येण्यासाठी पण धैर्य लागतं, काहीतरी कर्तृत्व लागतं. ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या कोणाच्या माध्यमातून? आपल्या सर्वांच्या माध्यमातून. महावितरणचे माझे जे सहकारी असतील ते त्यात सर्वात जास्त महत्त्व मी माझ्या लाईन स्टाफला देतो, कारण हा जो गाडा चालला आहे महावितरणचा किंवा तत्कालीन महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचा, हा महावितरणच्या लाईन स्टाफमुळे चालला आहे. त्या खालोखाल माझे सेक्शन ऑफिसर आणि मग वरिष्ठ सर्व जे काही अधिकारी आहेत वेगवेगळ्या.